श्री प्रभू रामचंद्र यांचं भव्य मंदिर आयोध्या नगरीत उभारलं असून श्रींची मूर्ती स्थानापन्न झालेली असून प्रभू रामचरणी लीन होण्यासाठी रामभक्त आतुरलेले आहेत. त्यांच्या भावनेची कदर करत Patoda आगाराचे व्यवस्थापक अमोल भुसारी यांनी बीड जिल्ह्यातून प्रथम Patoda ते आयोध्या बस सेवा प्रारंभ केली आहे. त्या अनुषंगाने दिनांक तेवीस फेब्रुवारी शुक्रवार रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास Patoda शहरातून अयोध्येला प्रस्थान होणाऱ्या प्रथम एस टी बसचे संत महंत रामभक्त Patoda आगारातील कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत Patoda शहरातून अभूतपूर्व भव्य शोभायात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौकातून ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत ते Patoda आगारापर्यंत ढोलताशांच्या गजरात काढण्यात आली होती. यावेळी सर्व Patoda शहरात भक्तिमय वातावरण पसरल्याचं दिसून आलं. प्रस्थान सोहळ्यास प्रमुख उपस्थिती विभाग नियंत्रक श्री अजय कुमार मोरे साहेब, Patoda तहसीलदार संतोष बन, पोलीस निरीक्षक अनमोल केदार, महंत राधाताई महाराज, हरिभक्तपरायण रंधवे बापू, हरिभक्तपरायण सतीश महाराज उरणकर, नगराध्यक्ष राजेंद्र जाधव, नगरसेवक श्रीहरी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथमतः संत महंत यांच्या हस्ते अयोध्येला प्रस्थान करणाऱ्या एस टी बसचे पूजन व श्रीफळ फोडून पूजन करण्यात आले. यावेळी विभागीय नियंत्रक श्री अजय कुमार मोरे साहेबांनी अयोध्येला रवाना होणाऱ्या रामभक्तांशी संवाद साधत प्रवास सुखरूप होईल याची हमी देत तसेच आमच्यासाठी रामलल्लांकडे प्रार्थना करण्याची विनंती केली आहे. Patoda आगाराचे व्यवस्थापक अमोल भुसारी यांनी Patoda ते आयोध्या बस सेवा कार्यान्वित केल्याबद्दल सर्वसामान्यांतून आभार व्यक्त होत आहे.
प्रवास सुखाचा हो. आपण आयोध्या चरणी चालला. आमच्या एस टी महामंडळाच्या वतीने मी विभाग नियंत्रक म्हणून आणि माझे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सगळ्यांचा तुम्ही तिथं काहीतरी मागणं मागा. आमचा आमची प्रार्थना, आमचं मागणं हे प्रभू रामचंद्राच्या चरणी ठेवून आमच्याही सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात आणि तुमच्याही व्हाव्यात असं तुम्ही काहीतरी देवाजवळ मागा आणि आपला प्रवास परत एकदा सुखाचा हो. एस टी महामंडळाला आपण सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल मी आपला वैयक्तिक आणि विभागातर्फे खूप खूप ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
नमस्कार. आज आपल्या Patoda डेपोतून सर्वात प्रथम बस अयोध्येसाठी जात आहे. सदरच्या बसचा एकूण हा सात दिवसाचा मार्ग असून सदर बस सुरुवातीचा प्रथम दिवसाचा प्रवास हा पैठण, घृष्णेश्वर, भद्रा मारुती दर्शन घेऊन ओंकारेश्वर इथे जाईल. नंतर उज्जैन, उज्जैनवरून आयोध्या, अयोध्यानंतर वाराणसी, काशी व परतीच्या प्रवासामध्ये येताना रामटेक, माहूरगड, औंढा नागनाथ, परळी असं पूर्ण एकूण सात दिवसाचा संपूर्ण प्रवास करून बस परत येईल.
सदर आपल्या ह्या सुरू झालेल्या बसला चांगल्या प्रमाणात प्रतिसाद भेटलेला असून आपल्या बसची संपूर्ण बुकिंग झालेली आहे व या बुकिंगनुसार यापुढेही आपण तात्काळ एक दुसरी बसचं नियोजन सुरू आहे. तीही आपले एक चार ते पाच दिवसामध्ये दुसऱ्या बसबाबत आपलं पूर्ण नियोजन होईल.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.